Uddhav ठाकरेंच्या उपस्थितीत निरीक्षकांची बैठक आता सुरू झालेली आहे. मुंबईतल्या मातोश्री बंगल्यावरती निरीक्षकांसोबत Uddhav Thackeray बैठक घेत आहेत. निरीक्षक दोनशे सत्तावीस प्रभागांचा अहवा आढावा अहवाल आज ठाकरेंकडे सोपवणार आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याची तयारी ठाकरेंकडून सुरू आहे का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. विलास पोतनीस, अमोल कीर्तीकर मातोश्री बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्री बंगल्यावर निरीक्षकांची आज बैठक सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईतील विधानसभा निहाय आढावा घेण्यासाठी छत्तीस विधानसभा मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. यानुसार दोनशे सत्तावीस वॉर्डचा आढावा निरीक्षकांनी घेतलाय. त्याचा अहवाल उद्धव ठाकरेंकडे आज सोपवला जाणार आहे. निरीक्षकांमध्ये विनायक राऊत, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, सुनील राऊत, अमोल कीर्तीकर यासह अनेकांचा समावेश आहे. विधानसभेत पराभवानंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता स्वबळावर लढावी असं अनेक पदाधिकाऱ्यांना वाटतंय, त्यांचं तसं म्हणणं आहे. त्यानुसार निरीक्षकांनी छत्तीस विधानसभा निहाय वॉर्डची आणि शाखांची भेट घेऊन पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली. त्यानंतर त्याचा अहवाल उद्धव ठाकरेंकडे आता सोपवला जातोय.
mumbai महानगरपालिकेमध्ये माननीय Uddhav Thackeray साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचाच आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद आहे. मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखीन काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो असतो, हे पण तुम्हाला मी सांगतो, पण तसं होऊ शकलं नाही. आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल, पण मुंबईचं महत्त्व हे Maharashtra त आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे. तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे, उद्या तुकडा.
त्यांचा पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय करावा तो त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे ही बातमीच होऊ शकत नाही असं माझं मत आहे.
काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वबळावर लढणार का? एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मित्र, एक मिनिट. काँग्रेस काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये इतर पक्षांना सोबत घेऊन लढणार? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या.
मी आम्ही मागच्या वेळेस आम्ही मागच्या वेळेसही स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मताप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातील. त्या कशा लढायच्या ते स्थानिक आमचे कार्यकर्ते जे नेते सूचना देतील त्याप्रमाणे लढल्या जातील. त्यामुळे आता त्याच्यावरचं निवडणुका लागतील तेव्हा याच्यावरची चर्चा होईल.